अरे राम राम हो महादेव बा.
राम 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 राम. आज बारके मागं गेला का रे?
काय करता बा, पुढे आलं तर पुढे आला, मागं गेलं तर मागं गेला, तुमचंही काही समजत नाही. आज बुलाकरा बापून असं हकललं मला मागं, होय मला मागं, मग मागं आलो बा, काय करता?
कसं आहे बाबू, लहान लेकरांना गोट ऐकली पाहिजे.
कुठे जाई तेच लावता राजा, लहान लेकरांना ऐकली पाहिजे, लहान लेकरांना ऐकली पाहिजे. आता मोठे माणसं तर तसेच करून राहिले हो, लहान लेकराला काय दोष देता तुम्ही?
कायची गोट करते बे बारक्या तू? शेंडा देना बोलूक नाही.
कायची समजा, सगळ्याच बाबतीत तसंच होऊन राहिलं हो माझ्या बा. आता लहान लेकरांनी केलं तर लोक दोष देतात आणि मोठ्या माणसाने केलं तर चालते.
तुझी गड्या गोटच नाही समजून राहिली, तुला काय म्हणणं आहे तर.
जाऊ दे ना रे महादेव, काय त्याच्या नादी लागला रे तू? शेंडा नेना बुडूक नाही, कुकडे वातर वातर करते ते पोट्ट.
बुलाकरा बाप्पू थांबणार राजा, तुम्ही भल्ले करता. सांगेन मी तुम्हाला माझ्या मनात काय आहे, आज नाही सांगत, उद्या हे इलेक्शन.
उरेल का आता हे इलेक्शन झाल्यावर सांगायचं, जे ते म्हणतात की इलेक्शन उद्या, इलेक्शन उद्या. हा बारके म्हणते बापा इलेक्शन झाल्यावर सांगतो. अजबच कुठं झाली बा इलेक्शनची तर.
हो राजा, सगळे इलेक्शन झाल्यावरच म्हणून राहिले लोक, कोणतं काम म्हटलं की इलेक्शन झाल्यावरच म्हणतात.
बरं बोल ना महादेव काही, हे काय टिवल्या बावल्या लावल्या रे या पोट्ट्या संग. सोडा त्याचा गण झोळा, आपला चालू द्या महत्त्वाचा विषय.
काय करता राजा महत्वाचा विषय, आपल्या हाती थोडी आहे की. आता आपल्या करोडोवाल्याच्याच बेकार आला, साधी गोट आहे. ओली तावले तरी मनमलात बापा, पण करोड भाऊ काय ते घोरच आहे. आता पाय कापसाची कशी आशा होती, ते त्यात पराठीवर वही पडली. आता ते वही काय आता माल निघून आल्यावर ते वही काय करते आणि काय नाही. अरे निरा पराठी ते चायनी करून राहिली, ते माझ्या बाईली निरगुंदराच्या वावरात गेलो होतं.
हो गड्या महादेव, म्या बायाला विचारलं तर म्हणे भलकसे वावरं फुटले, सीताते झाल्यावर सोसूनच ना राहिलं. पण त्याचे 10 रुपये किलो. अरे भाऊ, तेच काही काही परवडणारी गोट आहे काय? भलकसा माग पडते हे बी पाहिजे तू. अरे बुलाकडा बाप्पू, तुम्ही ते महादेव आपण गोट सांगितली ते ऐकली नाही काय? पराठ्याला छिद्र पडून राहिली आणि ती होई आहे आणि ती रातचीच बाहेर निघते आणि दिवसा बुडीत जाते. तुम्ही ते गोट ऐकता की हे कुकडले कुकडेच लावता? ते कापसं निघून राहिलं, कापसं निघून राहिले. आता अर्धी बराट्या पेरल्या असतील तो निघेन कापूस, पण असा एकदम कापूस निघून आला मग ही पराठीने छिद्र वाढल्या होईन तर मग काय आता कापसा होता तो. पहिलेच तर कापसाचा बोंब आहे, किती खर्च आहे राजा पेरल्यापासून, भलकसा खर्च आहे हो. पण काय नाही बा, हे निसर्ग असा करते, सरकार तसं करते. हा, निसर्ग पिकू देत नाही, सरकार भाव देत नाही, त्याच्यात सारे वांदेच वांदे आहेत ना हो.
आता मला सांगलं का तू, जेवढेही कोरडो भाग आहे त्या भागातले काहीतरी 125 ते 150 आमदार आहेत, एकही आमदार जोर नाही मारत ना रे बा आपल्या भागातला. हां, म्हणजे आपल्या भागातला म्हणजे कोरडू भागातले जे आमदार आहेत ते त्याच्याबद्दल बोलतो मी. आता ये ना तो जोर मारायला पाहिजे ना. सोयाबीनचे काय हाल चालू आहेत, कापसाचं घरात लोकांच्या गंजे आहेत, उठ्या पैशाला जागा नाही, ज्याला बिचारायला गरज आहे त्यांना स्वस्तात देऊन टाकला, जे पावाची वाट पाहून राहिले त्याच्या अंग खाजून राहिले, अशी तर गोट झाली. पण लेका याच्यावर कोण ध्यान द्यावं की नाही? आता इलेक्शन आलं, आता लोक काहीच नाही झालं, आता काय सांगा काय होते तर. मी तर म्हणतो रे भाऊ, जो आपल्या शेतकऱ्याचं हिताचं काम करील, जो शेतकऱ्याचे निर्णय घेईल त्याचा विचार करा आपण. हे गोष्ट पटली बाबा, पण आता तसे निवडून निवडून काढा लागतील लोक. आपल्याला काय करायला लागते, आपल्याला जो आपल्या मागण्या जो पूर्ण करील त्याचे आपण माणसं, आपण कायला कोणाच्या मागं भिडा. त्यांना आपल्याला करार करून द्यावं केलं का तुमच्या शेतकऱ्याचा विषय मी मार्गी लावतो, त्या माणसाच्या मागं आपण, नाही तर आपल्याला काय करावं लागते, जा बापा कोणी आहे निवडून आणि कोण कोण आले कोणतं मत द्या, पण आपण तर त्या मताच्या आहो. अरे पण बा कोणाची गॅरंटी घ्या, सगळेच हो हो म्हणतात, त्याचंही काही टिप्पण पाहिजे ना. विधानसभेतून विधान परिषदमध्ये आपला विषय गाजला पाहिजे शेतकऱ्याचा, तरच ते मार्गी लागेल, नाही तर मग काय कामाची गोष्ट आहे.
अरे बा, असाच विषय घ्यायचा ना. काय करता दुसऱ्या विषयात आपल्याला काही घेणं देणंच नाही. आपण आहो शेतकरी, शेतकऱ्याचा विषय मेन आहे ना आपला. बाकीचे लोक कसं आपापलं सारखं करून घेतात, तसं आपणही आता या इलेक्शनमध्ये आपलं सारखं करा. सांगा आपापल्या मतदारसंघात त्या जो कोणी उमेदवार असेल त्याला म्हणा, हे आमचं असं असं म्हणणं आहे गड्या, तरच आम्ही तुला मत देऊ, नाही तर मग काही कामाची गोष्ट नाही.
हे तर गोष्ट गळ्या कधी पटासारखी आहे रे, पण गोष्ट कशी आहे की आपलं शेतकऱ्याचं काही भलं कोणतं सरकार नाही करून राहिले, मग आपण काय करावं? आता किती लोक आपण प्रत्येक वेळी म्हणतो उमेदवाराले, लेकाचे हो हो म्हणतात आणि काही नाही हो, काय दोन तीन हे करतात आणि त्याच्या पुढे काही कोणी जातच नाही, बंद बंद पाडून देतात. त्या गोष्टी हे जाण पडलं की मग काही होतच नाही.
हो ना रे बा, आपल्याला काय पाहिजे? आपल्या शेतमालाले भाव. सगळ्यात मेन प्रश्न आपला शेतमालाले भाव. आपल्याला काही बाकीचे काही पाहिजेत नाही. आणि बी बियाण्याची, औषध पाण्याची, फवाऱ्याच्या औषधची याच्या किरा किमती आटोक्यात पाहिजेत, नाही तर काय का कुकडल्या कुकडे चालले. आपला कापसाचा भाव काय, सोयाबीनचा भाव काय, खताचे भाव वाढतात आणि फवाऱ्याच्या औषधचे भाव वाढतात, आपल्या मालाचे वाढतच नाही. याच्यावर कोण लक्ष द्यावं की नाही? कितीक सांगावं का डोकं फोडू फोडू, काही कोणी होले हो लावते भाऊ, पुढे काही जात नाही ते.
आता कसं आहे गड्या, सगळे जण म्हणतात आम्ही हे केलं, ते केलं, असं केलं, तसं केलं, पण मेन प्रश्न काही आपला सुटून नाही राहिला. हो, सरकार, प्रत्येक सरकार काहीतरी करते, पण आता शेतकऱ्याच्या समस्या एवढ्या आहेत, त्याच्यात एक सगळ्यात मोठी समस्या ही आहे, शेतमालाला भाव नाही. काय का सगळ्यात मालाचे भाव पाहिलं कसे आहेत? कंपनीचे भाव वाढतात, गाड्याचे भाव वाढतात, सगळ्याचे भाव वाढतात आणि शेतकऱ्याच्या मालाचे भावच नाहीत वाढत. काहून असल्या का असे करतात? अशा शेतकरी जिता राहीन काय? हां, शेतकऱ्याला पुरूनच नाही राहिलं. त्याच्या निसर्ग माणसाला निवड आडव्या हाताने घेते. काय कधी पाणी जास्त येते तर कधी कमी येते. आता हे तर सरकारला सावरून घ्यास लागेल ना रे बा. मी तर म्हणतो बा, येणाऱ्या सरकारनं काय करा की निदान शेतकऱ्याचे प्रश्न तरी मार्गी लाव, तरच शेतकरी सुखानं झोपू शकते. नाही तर शेतकऱ्याचं काही खरं नाही रे भाऊ. रात दिवस बिचारा कष्ट करते आणि हाल हाल करते आणि जीवन जगते. पण हे काही नाही, हे एसीतल्या लोकांना काही समजत नाही. हे लोक एसीत असतात. आता शेतकऱ्यासाठी ओरिजिनल शेतकरी असला तरच त्याला समजते. हे दुरून दुरून मी शेतकरी होऊन माई अमुक ठिकाणी शेती आहे अतून शेती करतो मी, त्याचं काही जमत नाही हो भाऊ. ते पाहिजे खरं ओरिजिनल शेतकरी. ओरिजिनल शेतकऱ्याला सारं समजते. आमची इतकी शेती आहे आणि तितकी शेती आहे. अरे बाबा, ओरिजिनल शेती करून पाय तू काय हालत, तर मजूर भेटत नाही. मजूर महाग झाला, कारण महाग काऊन नाही होईल? मजुराला पुरत नाही, शेतकऱ्याला पुरत नाही. मजूर म्हणते पुरत नाही, शेतकरी म्हणते उरत नाही. तरी हे गव्हर्नमेंटच्या काही ध्यानात नाही येऊन राहिलं. गव्हर्नमेंटनं याच्यावर काहीतरी सोल्युशन काढा, कारण शेतकऱ्याचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय आपल्या देशात शेतकरी काही सुखी होणार नाही. याच्यासाठी एक समिती नेमायला पाहिजे आणि त्या समितीच्या मार्फत सगळे प्रश्न सॉल्व्ह करायला पाहिजे. त्या वक्ती काहीतरी होईल. हे इलेक्शन होतच आहे, ती उमेदवार निवडून येतील, तो काही विषय नाही, पण शेतकऱ्यासाठी मेन प्रश्न सुटण्यासाठी काहीतरी करणं जरुरी आहे, तरच हे सुटील. निवड तुम्ही तुमच्यातच भांडत बसाल तर आमचं काही खरं नाही. शेतकरी नेहमी बमलं बमलं सांगतात, पण शेतकऱ्याचं काही कोणी ऐकतच नाही.
आता कसा बोलला गड्या तू, हे फार मेन झालं. कारण शेतकऱ्यासाठी काहीतरी करणं जरुरी आहे. सरकार कोणाचंही येवो, सरकारले काही म्हणणं नाही आपलं, कोणीही पक्षाचं येवो, पण त्यानं शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावले पाहिजेत रे भाऊ. काय सरकार तर सरकारनं सरकारचं काम करायला पाहिजे, तरच शेतकरी सुखी होईल. नाही तर शेतकरी आयुष्यभराचा बेहाल आहे आणि दिवसेंदिवस हा निसर्गही त्याचा हातून मागायला गेला आहे. त्याच्यानं काही शेतकऱ्याचं सरकं नाही होऊन राहिलं. एका वावरात आमासं बरं होते तर दुसऱ्या वावरात त्याचं बोंबलते, आणि एखाद्याजवळ एकच वावर असलं तर त्याले काहीच नाही होत. आता यंदाचीच गोष्ट पाहणं, काही लोकांच्या पराठ्या चांगल्या आहेत तर काही लोकांच्या हलक्या आहेत. काही लोकांचं पीक कसं आहे तर काही लोकांचं कसं आहे. असं आहे ना, ते कोणाला जळवते आणि कोणाला हसवते निसर्ग. त्याच्यानं सरकारनं या गोष्टीवर ध्यान द्यावं. हा महादेव, त्या सांगितली गोष्ट बरोबर आहे, पण काहीतरी झालं पाहिजे गड्या शेतकऱ्याचं, हेच आपल्याला अपेक्षा आहे.
बरं चालतो बा मग, झाला मा ढोरायचा टाईम, जाच लागते मला. बरं मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमची अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याच्या व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक करा, कमेंट करा कसा वाटते तर, सबस्क्राईब जरूर करा. चला अशीच व्हिडिओ पहा आणि दर 2 दिवसांनी असा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार. तरी तुम्ही आमच्या व्हिडिओची वाट पहा, आम्ही व्हिडिओ घेऊन येतच आहोत, फक्त पुढच्या व्हिडिओची वाट पहा, लवकरच तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटेल. बरं, राम राम, येतो मंडळी.